यानंतर एक महत्त्वाची बातमी येते सतीश भोसले उर्फ खोक्याच्या संदर्भातली. सतीश भोसले उर्फ खोक्या याला वन विभागानं ताब्यात घेतलेलं आहे. शिकारीचं साहित्य आणि घरात आढळलेल्या मांसाच्या प्रकरणात त्याचा ताबा घेण्यात आलेला आहे. वन विभागाच्याच जागेत खोक्यानं अनधिकृत बांधलं होतं घर, अशी सुद्धा माहिती त्यावेळी होती. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आमिर, वन विभागानं सतीश भोसले याला ताब्यात घेतलेला आहे, काय अपडेट आहे?
नक्की जर आपण बघितलं तर सतीश भोसले भोसले उर्फ खोके आहे बॅटचे मारहाण किंवा ढाकणे कुटुंबाला मारहाण करण्यात आला, ताब्यात घेण्यात आला होता, यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्यानंतर जेव्हा हे त्यांचं जे घर होतं त्या ठिकाणी बेकायदेशीर बांधलं म्हणून वन विभागाने ते घरवर बुलडोजर चालवलं होतं. बुलडोजर चालवल्यानंतर त्या ठिकाणी छापा मारण्यात आला होता. त्या ठिकाणी काही मांस सापडला होता, शिकार करण्याचे जाळ्या व शिकार करण्याचे हत्यार सापडले होते. त्याचप्रमाणे त्यांच्या बॅटीची मारहाण व ढाकणे कुटुंबाने यांची मारहाण झाल्यानंतर या दोन पोलीस पोलीस स्टेशनमध्ये त्यांची पोलीस कोठडी घेण्यात आली होती. ते बीड कारागृहात नाव रवाना करण्यात आले होते. आज तर वन विभागाने त्यांची कस्टडी मागितली आहे. त्यांच्यावर पोलीस कस्टडी शिरूर न्यायालयात त्यांनी मागण्याचे प्रयत्न केलेले आहेत.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय सतीश भोसले उर्फ खोक्याला वन विभागानं ताब्यात घेतलेला आहे. वन विभागाने जेव्हा आणि पोलिसांनी जेव्हा छापा टाकला होता सतीश भोसले याच्या घरावर, तेव्हा सापडलेलं मांस आणि वन विभागाच्या जमिनीत केलेलं अवैध बांधकाम या संदर्भात चौकशीसाठी त्याला ताब्यात घेण्यात आलंय.